नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसाज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मानसी काही दिवसासाठी ती तिच्या बहिणीकडे गेली होती. तिला सख्खी बहीण नव्हती, तिची एक दूरची बहीण होती. ती एका चांगल्या शहरामध्ये राहत होती. मानसीची ती दूरची बहीण होती, पण त्यांची खूप जवळीक झाली होती. मानसी तिच्या बहिणीकडे गेल्यावर तिच्या बहिणीला आणि तिच्या जिजूला फिरायला जायचे होते. मानसीच्या बहिणीला एक मुलगा होता, सार्थक. तो 16-17 वर्षाचा असेल. मानसीला मुद्दाम तिच्या बहिणीने बोलावले होते, कारण तिला फिरायला जायचे होते आणि ती सार्थकला सोबत नेऊ शकत नव्हती. त्यामुळे सार्थक सोबत राहायला मानसीला बोलावले होते. मानसीला पण थोडे दिवस शहरामध्ये राहायचे होते, त्यामुळे ती आली होती. मानसी आल्यावर तिची बहीण दुसऱ्याच दिवशी गेली फिरायला. ती आता 15-20 दिवस येणार नव्हती. आता सार्थक आणि मानसी दोघेच घरी होते. मानसीचे वय 22-23 वर्ष होते. ती दिसायला काही फार सुंदर नव्हती. ती सावळी दिसायची आणि एकदम साधारण राहणं होतं तिचं. तिला लग्नाला 1-2 स्थळं आली होती, पण तिला नापसंत केलं. मानसीला वाटत होतं की तिचा कोणी बॉयफ्रेंड असावा, तिनं तिच्यासोबत फिरावं आणि बाकी सर्व. मानसी सार्थकला म्हणाली, सार्थक आपण रोज पण कुठेतरी फिरायला जाऊया. सकाळी उठून मानसी आणि सार्थक फिरायला गेले. सार्थक मानसीला मावशी म्हणत होता. ते एका मोठ्या गार्डनमध्ये फिरायला गेले. तिथे तर खूप सारे कपल्स होते. मानसी त्या कपल्सला बघत होती. कोणी हातामध्ये हात धरून फिरत होते तर कोणी एकमेकांना मिठी मारून बसले होते. गार्डनमध्ये एका बाजूला तर कपल्सचं नको ते सुरू होतं. सार्थकची नजर त्यांच्याकडे गेली आणि तो त्यांना बघत राहिला आणि मानसीला म्हणाला, मावशी ते बघ तिकडे ते मुलं मुली काय करत आहे. मानसीने पण ते बघितले आणि तिच्या मनात पण वेगळे वेगळे विचार येऊ लागले आणि तिला वाटत होतं की तिला पण बॉयफ्रेंड असता तर. मानसी सार्थकला म्हणाली, काय नाही करत, तू अजून लहान आहे, तू बघून नाही असं. सार्थकला सर्व माहीत होतं की तिथे काय सुरू आहे, कारण आजची मुलं खूप फास्ट आहे आणि त्यांच्याकडे मोबाईल असल्याने त्यांना सांगायची गरज नाही. नंतर मानसी आणि सार्थक घरी आले. त्यांनी रात्रीचे जेवण वगैरे केले आणि ते दोघे झोपायला गेले बेडरूममध्ये. आता मानसीला गार्डनमधल्या कपल्सची आठवण येत होती. तिथे कसे एकमेकांजवळ बसले होते आणि त्यांचं दुसरीकडे काय सुरू होतं.
सार्थक मानसीच्या बाजूलाच होता आणि तो पण ते आठवत होता. तो थोडा मानसीच्या जवळ आला आणि तिच्या अंगावर एक हात आणि एक पाय टाकला आणि तो लवकरच झोपी गेला. मानसीला त्याचा स्पर्श जाणवत होता. सार्थक झोपलेला नव्हता, तर त्याने झोपायचं थोडं नाटक केलं होतं आणि मानसीला थोडा वेगळ्या पद्धतीनं स्पर्श करू लागला. नंतर त्याला झोप लागली. सकाळी लवकरच उठून मानसीने थोडं काम वगैरे आवरलं आणि ती सार्थकला उठवायला गेली. ती जशी दरवाजामध्ये होती तर सार्थक झोपेतून उठला होता आणि तो मानसीला म्हणाला, मावशी आज परत आपण फिरायला जाऊ त्याच गार्डनमध्ये. मानसी म्हणाली, नको तिथे नाही, तिथे फक्त कपल्स जातात आणि ते सर्व काही होत असतं तिथे. सार्थक म्हणाला, आपण पण जाऊ मग कपल्स बनून आणि ते सर्व. मानसी सार्थकला म्हणाली, वेडा आहे का तू, काही पण बोलतो. सार्थक म्हणाला, चल ना ग जाऊ आपण. मानसी, सार्थक मी तुझी मावशी आहे, तुला समजतं ना? नंतर मानसी बाहेर हॉलमध्ये जाऊन बसली आणि तिथे सार्थक आला. तो मानसीला म्हणाला, मावशी तुझा कोणी बॉयफ्रेंड नाही का ग? मानसी म्हणाली, नाही आणि मला तसल्या गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट नाही. दुपारी मानसी थोडं आराम करण्यासाठी बेडरूममध्ये गेली. तिला थोडं बरं वाटत नव्हतं. तिचं थोडं डोकं दुखू लागलं. मग तिने एक डोकेदुखीची गोळी घेतली आणि थोड्या वेळाने तिचा थोडा डोळा लागला आणि ती झोपली. नंतर तिला असं वाटायला लागलं की तिच्याजवळ कोणीतरी आलं आहे आणि काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करत आहे. तिने डोळे उघडले तर समोर कोणीच नव्हते. तिला वाटलं की तिला स्वप्न वगैरे पडलं आहे. नंतर ती परत तशीच पडून राहिली. तिने डोकेदुखीची गोळी घेतल्यामुळे तिला गाढ झोप लागली. थोड्या वेळाने ती उठायला लागली तर तिच्या बाजूला सार्थक होता आणि तो तिच्यासोबत काहीतरी वेगळ्या प्रकारचंच करून बसला होता. मानसीने सार्थकला विचारलं, तू हे काय केलं? ती झोपेत असताना सार्थक तिच्यासोबत नको ते करून बसला. तिला माहीत होतं की सार्थक तिच्यासोबत असं काही करेल, कारण ते गार्डनमधून फिरून आल्यावर त्या रात्री सार्थकच्या हरकती काही बरोबर नव्हत्या. मानसीला वाटलं की तो असं काही करेल. ती त्याला जास्त काही बोलली नाही आणि दुसऱ्या दिवशी तिची बहीण आल्यावर ती लगेच तिथून निघून गेली. तिने कोणाला काहीच नाही सांगितले, कारण तिने विचार केला जर कोणाला काही सांगितले असते तर तिचीच बदनामी होईल आणि तिलाच बोलेल की तो लहान आहे, तुला समजत होतं, मग तूच काही केलं असेल, असं काही तिलाच नाव ठेवतील. त्यामुळे ती कुणाला काहीच नाही म्हणाली.